स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, स्वामी समर्थांच्या कृपेमुळे कोणतेही असाध्य कार्य सहज साध्य होऊ शकते. आज मी तुम्हाला एक असा साधा पण प्रभावी उपाय सांगणार आहे, जो गुरुवारी करून तुम्ही तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करू शकतात आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते. हा उपाय करताना तुम्हाला फक्त श्रद्धा आणि निष्ठा असावी. चला सुरुवात करूया या पवित्र उपायाची माहिती घेऊन. हा उपाय समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला अशा उपयुक्त व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर लगेच आपलं स्वामी भक्त प्रीती या चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, गुरुवार हा दिवस बृहस्पती ग्रहाचा दिवस मानला जातो. बृहस्पतीला ज्ञान, समृद्धी, सुख, शांती आणि शुभत्वाचा कारक मानले गेले आहे. या दिवशी स्वामी समर्थांची प्रार्थना केल्यास तुम्हाला दुहेरी लाभ होईल. सुपारी हा हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा घटक आहे. पूजा, हवन आणि धार्मिक कार्यात सुपारीचा उपयोग केला जातो, कारण सुपारी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास सक्षम असते. या उपायामुळे तुमचं नशीब उजळून जाईल, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर हा उपाय कसा करायचा हे समजून घेऊया. उपाय करताना मनशांतीने व श्रद्धेने काम करायला हवे. सकाळची तयारी. गुरुवारी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. घरातील देवघर स्वच्छ करावे. 2. पूजेच्या वस्तू तयार करा. एक स्वच्छ सुपारी घ्या. हळद, कुंकू आणि पांढऱ्या कापडाचा छोटासा तुकडा तयार ठेवा. स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवावी. सुपारी तयार करण्यासाठी सुपारीवर हळद कुंकू लावा. ती सुपारी पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळा. स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर दिवा प्रज्वलित करा आणि धूप लावा. सुपारी स्वामींच्या पायाजवळ ठेवा. आपली मनोकामना व्यक्त करा. शांत चित्ताने तुमच्या मनातील इच्छा स्पष्ट शब्दात स्वामी समर्थांना सांगा. उदाहरणार्थ, स्वामी माझ्या जीवनातील या अडचणी दूर करा किंवा माझ्या मनोकामना पूर्ण करा. हे करत असताना ओम स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. प्रत्येक मंत्र जप करताना स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद डोळ्यासमोर ठेवा. सुपारीचे स्थान. प्रार्थना झाल्यावर सुपारी देवघरात ठेवा आणि नियमितपणे दिवा व धूप लावा. हा उपाय पुढील गुरुवारीपर्यंत ठेवा आणि नंतर ही सुपारी वाहत्या पाण्यात विसर्जित करा.
तुम्हाला वाटले असेल की हा उपाय नक्की प्रभावी आहे का? तर मित्रांनो, गुरुवारचा हा उपाय स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर करून तुमचं नशीब उजळू शकतो. या उपायाने मनातील शांती आणि स्थिरता येते, अडचणींवर सहज मात करता येते, आर्थिक समस्या आणि इतर अडथळे दूर होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि तुमचे नशीब तुमची साथ देते. आपल्या स्वामी समर्थ भक्तांपैकी एक भक्ताची गोष्ट ऐका. त्यांना अनेक वर्ष आर्थिक संकटांशी झुंज द्यावी लागत होती. स्वामींच्या चरणी हा उपाय केल्यानंतर काही महिन्यातच त्यांचे जीवन बदलले. त्यांच्या व्यवसायाला गती मिळाली, घरात आनंद आला, त्यांच्या संकटांचा अंत झाला. यावरून असे दिसते, श्रद्धा आणि निष्ठा असली की स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहतेच. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा उपाय करून पहा आणि स्वामींच्या कृपाशीर्वादाने तुमच्या मनोकामना पूर्ण करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतो याची खात्री आहे. जर तुम्हाला हा उपाय उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया आपलं स्वामी भक्त प्रीती चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत मित्रपरिवारासोबत शेअर करा. आपल्याला अशा आणखी उपयुक्त आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी जोडून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराज की जय.
Shri Swami Samarth Samarth Shri Swami Samarth Samarth Shri Swami Samarth Samarth.